श्री तीर्थक्षेत्र आळंदी देवाची येथे संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या जन्मशतकोत्तर वर्षाची सुरुवात 3 मे 2025 ते 10 मे 2025 या दरम्यान ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण प्रवचन कीर्तन सेवा या माध्यमातून सुरू आहे. महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून वारकरी भाविक आळंदीत भक्ती अमृत घेण्यासाठी उपस्थित आहे. या आनंदोत्सवाची सांगता म्हणून श्री संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराजांच्या भव्य दिव्य पुरातन रथामधून भव्य आकर्षक मिरवणुकीद्वारे आळंदीमध्ये नगर व श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी ग्रामस्थ आळंदी देवाची यांच्या वतीनं काढण्यात आली. या भव्य रथाची आकर्षक सजावट तसेच रथाच्या मागे असणाऱ्या निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई यांचा जिवंत देखावा हा भक्त भाविकांच्या डोळ्यांचे पारणे फेडत होता. ज्ञानोबा माऊली तुकाराम नामघोषाचा अखंड गजर आणि वारकरी भाविक भक्तांची मांदियाळी हे समीकरण जणू माऊलींच्या जिवंत सहवास या सोहळ्याच्या स्वरूपाने जाणवत होतं. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी व समस्त ग्रामस्थ आळंदी देवाची यांचं नियोजनबद्ध आयोजनानं या जन्मोत्सवामध्ये यशस्वी नियोजन आकर्षकपणे दिसून आलं. माऊलींच्या जन्मोत्सवासाठी विविध प्रवचनकार, कीर्तनकार यांची सेवा, भारूड कीर्तने, अखंड पारायण तसेच भाविक भक्तांसाठी मोठ्या प्रमाणात प्रसादाचा लाभ हा या जन्मोत्सवाचा महत्त्वपूर्ण केंद्रबिंदू ठरलाय. आळंदी देवाची ग्रामस्थ यांनी मोठ्या प्रमाणात अन्नदानासाठी भरभरून मदत केली. कोणी आर्थिक स्वरूपात तर कोणी अन्नधान्य देत माऊलींच्या आळंदीचे रहिवासी असल्याचं ऋण फेडत या पुण्यकर्मात सहभाग घेतला. श्री नरहरी स्वामी सरस्वती महाराज यांनी माऊलींच्या चरणी अर्पण केलेल्या पुरातन रथामध्ये माऊलींची भव्य रथयात्रा अलंकापुरीतून निघाली. दिवाळीलाही लाजवेल अशी आतिषबाजी, माऊलींच्या नावाचा जयघोष, ज्ञानोबा तुकोबा नामाचा गजर आसमंत भेदत होता. त्याचबरोबर श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या या रथोत्सवाबरोबरच जन्मोत्सवामध्ये सहभागी होण्याचं भाग्य लाभलं म्हणून भाविक मात्र डोळ्यांच्या कडा पुसत माऊलींच्या आळंदीला भरभरून पाहत होते. भक्तिमय वातावरणामध्ये आळंदीत कणकण ज्ञानोबा तुकोबा नामघोष करत असा भास निर्माण झाला होता. आळंदी देवाची ग्रामस्थ अहोरात्र पहाटेपासून ते रात्रीचे 12 वाजेपर्यंत माऊलींच्या जन्मोत्सवात सहभागी होत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या विश्वस्तांना यथोचित मदतकार्य पार पाडताना दिसले. या जन्मोत्सवासाठी महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले वारकरी भाविक समाज तसेच फटाक्यांची जोरदार आतिषबाजी यामुळे आळंदीत वेगळीच दिवाळी ज्ञानोबारायांच्या रूपानं आळंदीकर ग्रामस्थांनी साजरी केली. प्रमुख विश्वस्त श्री निरंजननाथ यांच्या कल्पनेतून जन्मोत्सवाची सुरुवात करण्यात आली.
माऊलींचे हे 750वे वर्ष असून जन्मशतकोत्तर उत्सव म्हणून आळंदीत साजरं होणार आहे. तसेच आळंदी देवाची प्रतिनिधी म्हणून नवीन विश्वस्त म्हणून नेमणूक झालेले हरिभक्त परायण निलेश महाराज लोंढे, कबीर बुवा आणि हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांच्या नियुक्तीनंतर असणाऱ्या या सोहळ्यात ते पूर्णपणे समर्पित होऊन माऊली चरणी मस्तक ठेवत लीन होताना आयुष्याचं सार्थक करताना दिसले. आळंदी देवाची ग्रामस्थांशी समन्वय साधत या सोहळ्याला आकाशभेदी ज्ञानोबा तुकोबा नामघोषाची गर्जना होत असताना हा सुख सोहळा स्वर्गी नव्हे याची प्रचिती आली. भाविक वारकरी भक्तांच्या डोळ्यांनी पाहिले तर अवघी पंढरीच आळंदीमध्ये अवतरली होती. कार्तिकी वारी आषाढी वारी म्हणावी अशी उल्लेखनीय भाविक भक्तांच्या या टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये हा रथोत्सव आळंदीतून पार पडला. तुळशी वृंदावन घेऊन मोठ्या प्रमाणात महिला भगिनी वारकरी आणि विशेष म्हणजे लहान मुलांना कोणी मुक्ताईचे तर कोणी संत शिरोमणी ज्ञानोबारायांचे पेहराव करून वैष्णवांच्या मेळ्याची आपल्या लहानग्यांना ओळख व्हावी यासाठी लहानपणातच ते बीज रुजवण्याचं काम आळंदी देवाची येथील नागरिकांनी आपल्या मुलांसाठी केल्याचं दिसून येतं. आळंदी नगर परिषद, आळंदी पोलीस स्टेशन, दिघी आळंदी वाहतूक पोलीस विभाग, महाराष्ट्र राज्य महावितरण कंपनी यांसह इतर सर्व जणांनी ज्ञानोबा तुकोबा यांचा हा सोहळा यशस्वी करण्यासाठी कंबर कसली. पारायणाला बसलेल्या भाविक भक्तांसाठी बुंदी पाकिटाचं वाटप करण्यात आलं. त्यासाठी आळंदी देवाची ग्रामस्थांनी दिवसरात्र मेहनत घेतली.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
News reporter Arif Shaikh, Aaj 24 Taas, Alandi.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.